दाखल्यामधील आरक्षण किंवा हा मुद्दाच नाही आहे. आम्ही पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, आत्ताही सांगतोय की जे मराठ्यांना आरक्षण हवं आहे ते आम्हाला टिकणारं हवं आरक्षण हवं आहे. हा आमचा सगळ्यांचा मुद्दा आहे आणि तोच मुद्दा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. आणि मुख्यमंत्र्यांचंही तेच म्हणणं आहे की आपल्याला जे आरक्षण द्यायचं आहे ते कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण द्यायचं आहे. कोणी काही वेगळं सांगेल त्यातलं नको. आणि कुणबी समाजाला धक्का टच न लावता, ओबीसीला कुठलाही धक्का न लावता जे आरक्षण आहे ते आम्हाला हवं आहे. आणि आम्ही काय सांगितलेलं आहे, टिकणारं आरक्षण असावं ह्या मताशी आम्ही सगळे सहमत आहोत. कारण एकदा ठेच लागल्यावरती परत खाली बघायचं असतं, त्याप्रमाणे आम्ही बघून चाललेलो आहोत आणि ते आरक्षण टिकणारं मिळेल त्याबद्दल काय दुमत नाही आणि कोर्ट त्याचा निर्णय योग्य देईल. पाटलांनी ज्या ज्या सांगितलेल्या होत्या त्यावरती आता तशा बऱ्याचशा मागण्या आहेत, एकच मागण्या नाही आहेत. तर आमच्या तर असं होतं की पहिली तर नोकरीचं, शिक्षणाचं आरक्षण, त्यानंतर ओबीसीच्या दाखल्यामधून जे काय दाखले त्यांना हवे होते, जे काय नोंदी मिळाल्या आहेत त्या, आणि टिकणारं आरक्षण, तशा त्यांच्या सात ते सात मागण्या होत्या. त्यामधल्या बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्यामुळेच त्यांनी हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जवळजवळ आपण पाहिलं तर मागण्या बऱ्याच आहेत, ज्या छोट्या मोठ्या आहेत त्या अशा तेरा मागण्या होत्या आणि त्याच्यामधल्या ठळक ज्या होत्या त्या मान्यता दिलेली आहे. आता राहिला जो प्रश्न टिकणारं आरक्षण हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी आज जे काय मुंबईला जाणं होतं ते थांबलं आहे आणि इथून आज आमच्या सरकारचा, आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांचा आणि खास करून मराठ्यांचा आज जो काही विजय झालेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. जो सगळ्यांना होईल तो आम्हाला पण होईल. कोकण वेगळं आहे आणि ते वेगळं असं नाही आहे. ज्या मागण्या पूर्वीपासूनच ह्या मराठ्यांच्या एकत्रच होत्यात, वेगळ्या होत्यात अशातला भाग नाही आहे. परंतु ज्या आम्ही मगाशी सांगितलेलं आहे की आम्हाला टिकणारं आरक्षण नंबर एक, त्यानंतर नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये ह्या दोन क्रमप्राप्त आमच्या मागण्या होत्या. राजकारणाचा आमचा आरक्षणाचा कधी मागणीच नव्हती आणि त्यासाठी जो लाभ सगळ्यांना होईल तो कोकणाला पण होईल. ज्या ज्या सांगितलेल्या होत्या त्यावरती आता तशा बऱ्याचशा मागण्या आहेत, एकच मागण्या नाही आहेत. तर आमच्या तर असं होतं की पहिली तर नोकरीचं, शिक्षणाचं आरक्षण, त्यानंतर ओबीसीच्या दाखल्यामधून जे काय दाखले त्यांना हवे होते, जे काय नोंदी मिळाल्या आहेत त्या, आणि टिकणारं आरक्षण, तशा त्यांच्या सात ते सात मागण्या होत्या. त्यामधल्या बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्यामुळेच त्यांनी हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जवळजवळ आपण पाहिलं तर मागण्या बऱ्याच आहेत, ज्या छोट्या मोठ्या आहेत त्या अशा तेरा मागण्या होत्या आणि त्याच्यामधल्या ठळक ज्या होत्या त्या मान्यता दिलेली आहे. आता राहिला जो प्रश्न टिकणारं आरक्षण हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी आज जे काय मुंबईला जाणं होतं ते थांबलंय आणि इथून आज आमच्या सरकारचा, आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांचा आणि खास करून मराठ्यांचा आज जो काही विजय झालेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
मी अतुल साळवी, रायगड डिजिटलतर्फे आपल्या सर्व सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतोय. ज्या माझ्याबरोबर काही भगिनी आहेत की ज्या या आंदोलनासाठी आलेल्या आहेत आणि आंदोलन आंदोलनाचा विजय उत्सव त्या साजरा करत आहेत. तर मी आता विचारीन, तुम्ही किती कुठं आलेला आहात?
जरांगे पाटलांचे जे आदेश करतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू. साहेबाचा आदेश हेच आमचं एक हे राहील गावाचं.
जी अंमलबजावणी आहे, सरकारने जो अध्यादेश दिलेला आहे त्याची जी अंमलबजावणी आहे ती सरकारने व्यवस्थित आणि प्रामाणिकपणे लागू करावी अशी आमची मराठा बांध समाजाची इच्छा आहे, मागणी आहे. सरकारने याच्यात कुठलाही शब्द खेळ करू नये. सरकारने हा आतापर्यंत संघर्ष केला आहे, आता परत करायची वेळ सरकारने येऊ देऊ नये.
छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या आरक्षणासाठी लढा देणारे अण्णासाहेब पाटील यांना अभिवादन करून मी एक दोन शब्द बोलतो. आजचा विषय हा मराठ्याचा गेल्या चाळीस दशकामधला सगळ्यात चांगला दिवस म्हणजे आमच्यासाठी आजचा दिवस आहे. आणि आजपर्यंत आम्ही जो लढा देत होतो तो विस्कळीत व्हायचा, एवढे मोर्चे काढले त्याच्यातून काय साध्य नव्हतं झालं. पण आता जे जरांगे पाटलांनी जे एक ठिणगी पाठवली आणि त्याच्यामधून जे सगळा मॉब जमा झाला आणि त्याच्यामुळे प्रचंड उत्साहात लोक मुंबईला गेले, सरकारवर दबाव टाकला आणि त्याच्यामुळे आम्ही यशस्वी झालो. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की कोकणाला काय मिळालं किंवा मराठ्यांना काय मिळालं, तर कालच्या राजपत्राची प्रत मी तुम्हाला प्रत्येकाला व्हॉट्सअपला पाठवतो. आपल्याला कुणबींना तर मिळालंच मिळालंय ओबीसीतून, तर राहिलेल्या ज्या मराठ्यांना आहे ते जे आपले सुप्रीम कोर्टात क्रिएटिव्ह पिटिशन चालू आहे ते केस होईपर्यंत आपल्या मुलांना नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये सर्व ओबीसीच्या ज्या हे आहेत तुम्हाला सुविधा आहेत त्या लागू झालेल्या आहेत. दुसरी गोष्ट, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वसतिगृह आहे, ते वसतिगृह सुद्धा आपल्याला मंजूर झालेलं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या सर्वसामान्य मराठ्यांसाठी आहेत. म्हणजे ज्या ओबीसी मध्ये कुणाला कुणबीपत्र नको म्हणून बऱ्याच लोकांनी अट्टहास केला त्यांच्यासाठी सुद्धा, म्हणजे सर्वसामान्य मराठ्यांसाठी सुद्धा बरचसं काही कालच्या ह्याच्यातून आणि आजच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या घोषणा केलेल्या आहेत त्याच्यातून आपल्याला साध्य झालेलं आहे. कुणी म्हणत असेल अरे हे सगळं कुणबीना झालं, तर असं नाहीये. हे सर्वसामान्य मराठ्यांना ह्याचा सगळ्यांना लाभ झालेला आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. तर ह्याचं राजपत्र आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती शेअर करू, पूर्ण ज्या अटी शर्ती मान्य झालेत त्या.
एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे कोण बोलते देणार नाही? एक मराठा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
आवाज कोणाचा? अरे आवाज कोणाचा?
manoj jarange patil आगे बढ़ो, jarange patil साहब आगे बढ़ो.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. मनोज जरांगे पाटलांचा, मनोज जरांगे पाटलांचा.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.